तर एका दादानी कमेंट केलेली की मेगा स्वीटवर कीड वगैरे जास्त प्रमाणात पडते आमच्या इकडे, असं बोललेले आहेत. तर कसं आहे की आता हा जो आम्ही पण मेगा स्वीट वगैरे लावलेला आहे, त्याच्यावरनं एक फवारणी केलेली आहे. आणि हा बघा मक्का, मक्का हा कुठेच म्हणजे कुठेही लावा, कोणत्याही ह्याच्यात लावा भागात, तिथे मात्र फवारणी करावीच लागते. आम्ही पण जो खाली दुसरीकडे मका केलेला आहे पाट पाण्यावरती, तिथंही फवारणी वगैरे खूप केलेली आहेत. तसंच आहे की आता हा पण बघा इथंही मकाच केलेला आहे. आणि ह्या मक्यावर मात्र कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यावर आता 4 पानावर आलेला आहे, पण अजूनपर्यंत एकही कुठलीही फवारणी केलेली नाही, खोडकिडीची वगैरे कुठलीही फवारणी ह्याच्यावर केलेली नाही. तर त्याचं कारण काय माहिती आहे का, की ही जी आपली रेनगन आहे त्या रेनगनने आपण ह्याच्यावर पाणी देतोय. आणि रेनगनचा पाणी कसं होतंय की जसं पावसासारखा असा पाऊस येतो तसंच शिपलं जातं, तसं हा पाणी आपल्या ह्या पिकाला देत असतं. आणि त्यामुळे काय होतंय, ते पाणी त्याचा कोक्यात साठतो आणि त्या कोक्यात साठल्यामुळे की त्याच्यात खोड कीड वगैरे अशी काहीही बसत नाही आणि ती कोक्यात बसायला तिला जागा भेटत नाही, त्यामुळे ती आपल्या पिकाला वगैरे काहीही नुकसान करत नाही. मग ह्यासाठी आपल्याला फायदा म्हणजे काय, तर रेनगनचा हा फायदा आहे की आपल्या पिकाला खोडकीड वगैरे बसत नाही. आता हा नाही नाही बोलला तर म्हणजे तसं बघायला गेलं तर भरपूर अशी फवारणी करायला लागतात आपल्याला मक्याला वगैरे, पण ह्याच्यावर एक पण फवारणी केली नाही आणि कुठंच म्हणजे कुठल्याही ठिकाणी असं किडीचं वगैरे काही दिसत नाही आहे. हा सगळ्यात चांगला आहे. आणि ह्याचं कारण म्हणजे दुसरीकडे जो मका आहे तिथं पाटपाण्यानं पाणी देतो, त्यामुळे तिथं खोड किडी वगैरे ह्या किडींचा आम्ही फवारणी वगैरे केलेले आहे. पण इथं पाटपाण्याने देत नाही आहे, इथं रेनगनने आपण पाणी देतोय, त्यामुळे हे ज्यावर काहीही कीड पडलेली नाही. आणि एक गोष्ट म्हणजे आपण जेव्हा पाटपाण्याने पाणी देतो त्यावेळेला 15 दिवसांना आपण पाणी द्यावं लागतं. आणि समजा ते पाणी दिलं की 2-3 दिवस तर त्याच्यात आपल्याला जाताच येत नाही. तसं आपल्या रेनगनचं नाही आहे. रेनगन आता हा नाही नाही बोलला तर हा एवढा क्षेत्र अर्ध्या तासात भिजतो आणि अर्धा तासभर म्हणजे 2-3 दिवसानं ह्याला अर्धा तासभर पाणी लावतो आणि अर्ध्या तासाच्या नंतर बंद करतो. जास्त पाण्याची गरज नाही आहे. मी प्रत्येक वेळेला सांगते, पिकाला 2-3 इंचाची वल झाली म्हणजे बस होतं. आणि आता जसं हे आपण नांगरलेलं आहे, रेनगननी होतंय की जेव्हा आपण नांगरल्यात आपण पाणी वगैरे आता पिकाला देतो त्यावेळेला काय होतंय की आपली ही जी माती आहे, आता ही माती बघू शकता, ही नांगरलेल्यासारखी आहे, अगदी सुटसुटीत माती आहे आणि अशीच माती राहते. ह्याच्यात तर मात्र असं आता जरी पाय दिला तर हे दबलेल्यासारखं होतं, म्हणजे नांगरलेल्यासारखं आहे. आणि आपण जेव्हा पाटपाण्यानं पाणी देतो ना त्यावेळेला मात्र तिथली जी जमीन आहे तिथली अशी आवळून बसते माती.
आणि अशी समजा आपण आता जशी मी माती काढली तशी माती निघू शकत नाही. त्या घट्ट बसल्यामुळे काय होतंय की समजा आता रेनगनचं जेव्हा आपण पाणी देतो त्यावेळेला आम्ही मका पण केलेला आहे आणि आता हा जो मका आहे तो कायम रेनगनवरच राहणार आहे. आणि जेव्हा गुडघ्याच्या वरती येईल त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही रेनगनवर ठेवला तरी चालतंय. पण समजा एखाद्याला नसेल ठेवायचं रेनगनवरती तर मग मात्र गुडघ्याच्या वरती आल्याच्या नंतर त्यानं खाली पाटपाण्यानं पाणी दिलं तरी चालतंय. कारण की कसं होतंय की काही लोक बोलतात की पाण्यानं वगैरे रेनगनच्या पाण्यानं वगैरे आडवे वगैरे पडतात, जसं आपलं हे ज्वारी वगैरे आहे, मका वगैरे हे आडवं पडतात, तर तसं काहीही होत नाही. आम्ही मागच्या टायमाला पाणी मक्याला देत होतो तर मात्र रेनगननीच देत होतो शेवटपर्यंत. त्यावेळेला मका कुठंही कुठल्याही परिस्थितीत पडला नाही की रेनगननी पडलाय वगैरे असं काहीच नाही आहे. ते कसं होतंय की आपण जेव्हा लेट लेट म्हणजे 15 दिवसांनी पाणी देतो त्यावेळेला काय होतं, ती माती जी खाली घट्ट झालेली असते, पाणी त्याला दिल्याच्या नंतर ती ढिल्लं होतं माती. आणि ती माती ढिली झाल्यावर ती जी म्हणजे आपण पीक जे घेतलंय, मका असू दे, ज्वारी असू दे, मग ते काय होतंय अशी आडवी पडते. मग यासाठी पण रेनगननी जेव्हा आपण पाणी देतो ना त्यावेळेला कुठलेही पीक असू दे, मका असू दे, ज्वारी असू दे, पडत नाही. कारण की माती जशीच्या तशी असते, जितकी ओल पाहिजे पिकाला तेवढीच ओल असते. आणि नांगरलेली जी म्हणजे आपण माती वगैरे आहे ती अजिबात म्हणजे अशी घट्ट वगैरे होत नाही. नेमकी त्याच्यातच म्हणजे तिथं पाणी तो पूर्ण झिरपतो आणि तो पीक पडत वगैरे नाही. आणि तसंच बघायला गेलं तर तुम्हाला सांगायचं गोष्ट, जशी मी म्हणते की कोक्यात पाणी साठतो आणि त्या पाणी साठल्यामुळे किडीला बसायला जागा भेटत नाही. तर प्रत्यक्षात दाखवते तुम्हाला की 2 दिवस झालं पाणी दिलेले आहे आणि अजूनसुद्धा त्या कोक्यांमध्ये पाणी आहे मक्याच्या. तर हे बघा, इथं बघू शकता आता पाणी आहे ह्या कोक्यांमध्ये, ह्या कोक्यांमध्ये पाणी आहे अजून आणि त्याच्यामुळे त्यांना ते बसायला जागा वगैरे किडीला भेटत नाही. जर का अशाच प्रकारे जर कुणी मक्का किंवा मेगास्वीट वगैरे असं काही केलं ना तर मात्र 100% की ह्याच्यावर कीड पडणार नाही. आणि काय होतंय की हे जे आहे आपण मका वगैरे लावतोय ह्याच्यावर मात्र म्हणजे कुठलीही कीड वगैरे फवारणी करायची गरज नाही. क्वचित एखाद्या पडली तर, नाही तर मी मागच्या टायमाला पण रेनगनवरती केलेली तेव्हा तर कुठलीच फवारणी केलेली नाही आहे. पण ही पण तशीच आहे आणि जी पाटपाण्यावर केले त्याच्यापेक्षा उंच ही मका आहे आणि खूपच चांगली येते रेनगनवरती. आणि मी नेहमीच सांगते की आपण जेव्हा पीक घेतो त्यावेळेला पीक लहान असतो ना त्यावेळेला त्याला पाणी म्हणजे जेमतेमच फक्त त्याला जगायपुरती पाणी लागतं. आपण काय करतो की पाटपाण्यानं पाणी देतो आणि मग पाहिजे एवढं त्याला पाणी भेटतो. पण आपण जर रेनगननी पाणी दिलं तर जेवढं तेवढंच त्याला पाहिजे असतं पाणी, तेवढंच त्याला पाणी भेटत असतं जगायपुरती. ज्या वेळेला तो मोठा होतो ना तेव्हा मग तुम्ही जास्त पाणी दिलात तरी चालतंय. पण जसं लहान असतं त्यावेळेला मात्र त्यांना थोडंच पाणी लागतं, जगायपुरती तेवढंच पाणी देणं गरजेचं आहे. तसंच बघायला गेलं तर जो हा मका आहे हा मका आणि तो मकामध्ये मी तुम्हाला दाखवेन पण फरक की किती म्हणजे हा किती चांगला क्वालिटीचा आहे आणि तो किती कमी हे झालेलं आहे त्याची क्वालिटी वगैरे. पण काय तिकडं रेनगन नाही आपली आणि इकडे आपली रेनगन आहे त्यामुळे. आणि अर्ध्या तासात हा 6 गुंठ्याचा जो क्षेत्र आहे अर्ध्या तासात भिजतोय, म्हणजे किती पाणी हेला लागत असेल ते विचार करू शकता. पण प्रत्येकाने समजा रेनगनवरती केलेला मका किंवा मेगा स्वीट केला तर मात्र त्याच्यावर कीड हे शक्यता नाहीच पडणार. आता त्या दादांना मी एवढंच सांगते की माझ्याकडे पण आता मेगा स्वीट वगैरे आहे, तोही मी तुम्हाला दाखवते. त्याच्याही म्हणजे त्याच्या पर कीड पडणार नाही, 100% गॅरंटी देते मी. आणि एक आहे की तुम्ही लईत लईत म्हणजे मक्का वगैरे मेगा स्वीट वगैरे लावता तेव्हा 2 वेळा फवारणी मात्र तुम्ही जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचं बोललात तर कोराजन हाच एक औषध चांगल्या क्वालिटीचा आहे आणि तो कोराजन 2 वेळा तुम्ही फवारणी त्याच्यावर करताय, त्याच्यात नाही नाही बोललात तर अशी एक रेनगन येईल. रेनगन जास्त महाग नाही आहे, तर 2200 रुपयाची रेनगन आहे. हिला वेगळं काही कनेक्शन नाही आहे, आपली जी बोरवेल आहे त्याच्यावरच ती आहे. आणि एक आहे, प्रत्येक टायमाला फवारणी करण्यापेक्षा अशा एक हत्यार घ्यावा, ज्याने काय होतंय की आपल्याला किडीचा हा मात्र प्रॉब्लेम कधीच येणार नाही आहे. आता माझी एकच आहे ही रेनगन, त्यामुळे एवढ्या एवढ्या भागातच लावते मी. पण जेवढा माझा चाऱ्याचं क्षेत्र आहे तिथे सर्वीकडे मी रेनगन लावणार आहे. कारण एवढंच आहे की आपल्याला किडीची जी फवारणी करायला लागते ती करावी लागणार नाही आणि आपल्याला हे त्रासही होणार नाही की आपल्याला पिकाला आपल्या किडीनं खाल्लंय वगैरे असं काही त्रास राहणार नाही. फक्त एवढंच आहे की आपण जेव्हा रेनगन लावतो त्यावेळेला मात्र काय होते की हवेतला जो कार्बन आहे तो घेऊन तो पाणी खाली येतं आणि त्याच्यामुळे जे गवत आहे गवत जास्त प्रमाणात वाढतो, मग त्याच्यासाठी आपल्याला कोळपणं वगैरे येणार आहे. पण एवढंच आहे की पीक मात्र आपला खूप चांगला येणार. आता काही ना असं वाटेल की मी बोलते की गवत जास्त येतंय, तर काय आहे ना की गवत नाही, फक्त गवतच नाही तर आपला पीक पण तेवढ्या चांगल्या जोमाने येतो. मग काय होतंय की आता तो मका आणि हा मका जसं जसं वाढेल तसं मी तुम्हाला दाखवेनच की कसं वगैरे वाढतंय. तसंच मेगा स्वीट पण आमचा आहे आणि मेगा स्वीट पण आता रेनगनवरतीच आहे. भविष्यात चांगला मोठा झाला की त्याला मग ठिबकवर सुद्धा करणार आहे, तोही किती चांगला वाढतोय तोही दाखवेन. पण प्रत्येकाने मात्र काय होतंय की आपण जेव्हा शेती करतो त्यावेळेला गदामजुरी करायची नाही आपल्याला, तर काहीतरी टेक्नॉलॉजी वापरायची आहे. म्हणूनच ही रेनगनचं वगैरे सर्व हे तामझाम आहे की आपल्याला रेनगन वगैरे असेल तर ते आपली तेवढा टाईम वाचतो पाटपाण्यानं वगैरे देणं आणि आपलं पीकही खूप चांगलं येतोय. त्यामुळे प्रत्येकाने गदामजुरी नाही करत बसायचं, तर थोडीशी टेक्नॉलॉजी वापरून आपली जी गवत वगैरे आहे किंवा कुठलीही पिकं आहेत ती खूप चांगल्या प्रकारे घेता येईल आपल्याला.